नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात जसे आठवडे जात असतात त्याच्या त्यावरती आपण बघतो की ग्रुप नवीन नवीन फॉर्म होत असतात. म्हणजे टीम एचे टीम बीमध्ये येतात, टीम बीचे टीम एमध्ये जातात. पण आता काहीतरी एक नवीनच ग्रुप फॉर्म होताना आपण दिसतोय. म्हणजे निकी आणि अभिजितचा एक वेगळा ग्रुप फॉर्म होतोय आणि अभिजित पण काही टीम बीमधून माघार घेतोय. आणि निकीने तर पहिलं एकदम रोखठोकपणे सांगितलंच आहे की मी टीम एचा एक पण खेळाडू मी जिंकून देणार नाही, ट्रॉफीपर्यंत कसा पोचतो ते मी बघते, मी त्याला आडवी येणार. म्हणजे ती टीम एमधून वेगळी झालेली. आणि अरबाज, वैभव आणि जान्हवी आणि आपली ती आर्या त्यांनी एक वेगळा ग्रुप फॉर्म केलेला आहे आणि त्यांचं आपण एक संभाषण बघतोय. म्हणजे अरबाज हे जान्हवीला आणि आर्याला सांगतोय की आर्या, तुला जर का निकीला त्रास द्यायचा असेल तर तू हा त्रास दे, पण हा त्रास तिला तू डायरेक्टली नको देऊ, इनडायरेक्टली दे. आता इनडायरेक्टली कसं की अभिजितला दे तू त्रास, पहिला तू अभिजितला दे, मग अभिजितला त्रास दिला तर मग निकीला पण त्रास होणार. पण त्याच्याने खरंच काही शक्य होणार आहे का? का अरबाज पुन्हा एकदा ही टीम बीची जी माणसं आहेत म्हणजे त्यांची जी एकजूट होती ती परत तोडायचा प्रयत्न करतोय, कारण की निकी ही कधी पण अरबाजच्या सोबत खेळू शकते. तर मग तसंच की तोडायचं असेल तर मग निकीला काही बोलू नको, पण तू बोलते अभिजितला, म्हणजे तुमच्यामध्ये अजून फूट पडेल, अजून काहीतरी हे होईल. तुम्हाला काय वाटतं तुमचं मित्रांनो मत खाली नक्की कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.